राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती, अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत, अशा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. कारण की आता लगेच जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. सोबतच लाडक्या बहिणींसाठी अजून दोन मोठ्या महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी समोर येत आहेत. त्यामध्ये पहिली महत्त्वाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार या संदर्भामध्ये देखील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता लाडक्या बहिणींना एकूण 40,000 रुपये देखील या ठिकाणी मिळणार आहेत. ही देखील बातमी आपण पाहणार आहोत. म्हणजेच की आजचा व्हिडिओ हा लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे, म्हणजेच की सध्या तरी जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी 13वा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे, पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 21 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा देखील लाभ कसा मिळवायचा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता सर्व काही अपडेट पाहणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता बैठकीमध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भामध्ये राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता बैठकीमध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील या ठिकाणी निर्णय झाला असून आता 13वा हप्ता वाटप होण्यासाठी या ठिकाणी आता प्रक्रिया पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता डेबिटच्या माध्यमातून 13वा हप्ता देखील आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला आहे, अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील या ठिकाणी लवकर जमा केला जाणार आहे. आता तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे जर अजूनपर्यंत जमा झाले नसतील तर कसलेच काळजी करू नका. येत्या 2 ते 3 तासांमध्ये तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळेल. आणि ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळाला आहे, अशा लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता देण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झाली आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो नेमका आता कधीपर्यंत बँक खात्यावरती जमा होईल, म्हणजेच की नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजता बँक खात्यावरती जमा होणार आहे ते देखील आपण या ठिकाणी पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी साधारणतः 3600 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली होती आणि त्याच प्रकारे जुलै महिन्याच्या देखील 13व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 ते 3500 कोटी रुपये असा निधी आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते आपण पुढे पाहणार आहोत. त्यापूर्वी आता एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते आपण पाहूयात आणि त्यानंतर पुन्हा एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते पाहिल्यानंतर 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा हे आपण सर्वात अगोदर पाहत आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक ऐकत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी दिलासा देण्यासाठी, सक्षम करण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यासाठी या ठिकाणी नवीन योजना जाहीर केली आहे. आता सर्व काही माहिती सांगत आहे, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींना आता 40,000 रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे. आणि विशेष महत्त्वाची बाब जर पाहायला गेलं तर तुम्ही हे 40,000 रुपयांचे कर्ज जर काढले तर तुम्हाला हे कर्ज परतफेड करण्याची गरज नाही. याचं मुख्य कारण कोणतं आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींना आता 40,000 रुपयापर्यंत कर्ज मिळणार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नांदेडमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींना 40,000 रुपयापर्यंत कर्ज देण्याची घोषणा केली. यामुळे महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी महायुती सरकारने एक मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना या ठिकाणी व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकारतर्फे एकूण 40,000 रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहेत आणि तुम्ही जर 40,000 रुपयांचा लाभ घेतला तर हे जे कर्ज आहे ते तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. आता याचं मुख्य कारण म्हणजे काय करायचं आहे तर तुम्ही आता 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी काढले तर तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता तो नंतर बँकेकडे दिला जाईल. याचं कारण म्हणजे तुम्ही जर 40,000 रुपयांचे कर्ज काढले तर तुम्हाला कर्ज परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो कर्ज फिटेपर्यंत तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा या ठिकाणी लाभ हा मिळू शकता. यासाठी म्हणजेच की 40,000 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता या निर्णयाची म्हणजेच की राज्य सरकारने 40,000 रुपये देण्याचा जो निर्णय घेतला आहे या निर्णयाची आता लवकरच अंमलबजावणी होत आहे आणि अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी 40,000 रुपयांच्या लाभासाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील या ठिकाणी अर्ज करू शकता किंवा सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरती देखील तुम्ही 40,000 रुपयांच्या लाभासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर आता अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता 2100 रुपयांच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची बातमी आहे, ही आपण बातमी पाहूयात. आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो कधीपर्यंत मिळेल ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता कधी या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महिलांमध्ये देखील आता आनंदाचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता ही नेमकी बातमी कोणती आहे म्हणजेच की नेमका जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता कधीपर्यंत मिळेल असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. कारण की आता जुलै महिना सुरू असल्यामुळे याच महिन्यामध्ये आता किती तारखेला किती वाजता हप्ता जमा होणार आहे ते आपण सविस्तर पाहणार आहोत. फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. म्हणजेच की तुमच्या मनामध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील जेवढे प्रश्न असतील तेवढ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. सध्या जर विचार केला तर आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे. तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असतील. कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा झाले असून आता जुलै महिन्याचा देखील 13वा हप्ता तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. याच संदर्भामध्ये महत्त्वाची बातमी आपण पुढे पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला. त्यापूर्वी आता 2100 रुपयांचा हप्ता कधीपासून मिळणार या संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट आपण पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना 2100 रुपये आम्ही देणार असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. तुम्हाला तर माहितीच असेल की आता राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू असून यामध्ये आता विरोधकांनी म्हणजेच की राज्य सरकारवर या ठिकाणी टीका केली असल्यास देखील सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता या ठिकाणी केव्हा 2100 रुपयापर्यंत करण्यामध्ये येईल असा देखील प्रश्न या ठिकाणी सरकारला विचारण्यामध्ये आलेला आहे आणि त्यावरून आता राज्य सरकारने उत्तर दिले आहे, प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. ते म्हणजेच की आम्ही लाडक्या बहिणींना जे वचन दिले आहे म्हणजेच की राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता देण्याची घोषणा केली होती, देण्याचे या ठिकाणी आश्वासन दिले होते. त्याचप्रमाणे आम्ही लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता देणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली असल्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळण्याचा मार्ग मोकळा होईल अशी दाट शक्यता पाहायला मिळत आहे. याच पावसाळी अधिवेशनामध्ये 2100 रुपयांच्या हप्त्या संदर्भामध्ये घोषणा होऊ शकते असे देखील सध्या पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे लवकरच 2100 रुपयांचा हप्ता देखील मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर आता महत्त्वाची बातमी जर पाहायला गेलं तर आता बऱ्याच लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र होत आहेत. आता लक्षपूर्वक ऐकत चला. लाडकी बहीण योजनेचा आता बऱ्याच लाडक्या बहिणींना या ठिकाणी लाभ मिळणार नाही. बऱ्याच लाडक्या बहिणी आता वंचित या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो तर जमा झाला आहे, मात्र जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापासून आता बऱ्याच लाडक्या बहिणी वंचित राहणार आहेत. आता याचं मुख्य कारण कोणतं आहे, कोणत्या लाडक्या बहिणी वंचित राहत आहेत ते देखील आपण सविस्तर पाहूयात आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार ते देखील आपण पुढे पाहूयात. त्यापूर्वी आता कोणत्या लाडक्या बहिणी हप्त्यापासून वंचित राहत आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, मंत्री आदिती तटकरे यांनी आता माहिती दिली आहे. लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी त्यांनी माहिती दिली आहे. तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यातील 2289 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी पात्र नसताना सुद्धा या योजनेचा लाभ घेतला असल्याचे या ठिकाणी आता उघडीस आले आहे आणि याचमुळे आता संबंधित अपात्र सरकारी कर्मचाऱ्यांचा लाभ बंद करण्यामध्ये आला आहे अशी माहिती या ठिकाणी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचारी असून सुद्धा या संबंधित महिला कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तब्बल 3 कोटी 58 लाख रुपये या ठिकाणी महिलांनी लाटले होते. दरम्यान ही माहिती समोर येताच सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यामध्ये आले आहे आणि आता या संबंधित अपात्र महिलांकडून हा सगळा जो पैसा आहे तो वसूल केला जाणार असल्याचे देखील या ठिकाणी बोलले जात आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या महिला सरकारी कर्मचारी आहेत अशा महिलांना आता या ठिकाणी अपात्र करण्यास सुरुवात झाली आहे. अशा प्रकारे सरकारी कर्मचारी असलेल्या लाडक्या बहिणी आता हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की नेमका जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो कधीपर्यंत मिळेल, त्या संदर्भामध्ये जी महत्त्वाची बातमी आली आहे ते आपण सविस्तर पाहूयात. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता कधी, या संदर्भामध्ये महत्त्वाची बातमी आहे. महिलांमध्ये आता आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता अजूनही मिळाला नाही. पात्र महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. उत्सुकता देखील आता या ठिकाणी वाढली आहे. सरकारकडून आता लवकरच या ठिकाणी अधिकृत घोषणा होणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता लवकर मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच की लवकरच 13व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये तुमच्या देखील बँक खात्यावरती आता जमा केले जाणार आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना जून महिन्याचा हप्ता आणि जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता देखील लवकरच या ठिकाणी देण्यामध्ये येणार आहे. आता लाडक्या बहिणींमध्ये समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आता सर्वांचेच लक्ष या ठिकाणी जुलै महिन्याच्या हप्त्यावर लागले आहे.
सरकारकडून हप्ता वेळेवर आणि नियमित मिळावा यासाठी प्रयत्न सुरू असल्यास देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो याच महिन्यामध्ये म्हणजेच की जुलै महिन्यामध्येच या ठिकाणी देण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. योजनेचा लाभ आता नियमित मिळावा, हप्त्याचे वितरण वेळेवर व्हावे यासाठी राज्य सरकार पावले उचलत असून आता हप्ता लवकरच मिळणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो जुलै महिन्यामध्येच म्हणजेच की याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 2 हप्त्यांचे 3000 रुपये अशी रक्कम आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानुसार आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये या ठिकाणी याच महिन्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारकडून माहिती दिली आहे की जुलै 2025 महिन्याचा 13वा हप्ता 24 जुलैपासून म्हणजेच की साधारणतः जर विचार केला तर अजून साधारणतः 10 ते 15 दिवसानंतर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा देखील या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारकडून माहिती दिली आहे की जुलै 2025 महिन्याचा 13वा हप्ता 24 जुलैपासून महिलांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो. जर काही कारणास्तव तो हप्ता उशिरा आला तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. मात्र सध्या तरी आलेल्या माहितीनुसार 24 जुलैपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे वर्ग केले जातील अशा प्रकारची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील म्हणजेच की ज्या महिलांचे वय 21 ते 65 वर्ष वयोगटात आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. साधारणतः 24 जुलैपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीची आजची अपडेट होती. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.